तर हे झालं तर आपलं सापटून झालेलं आहे. तर आता सोडून घ्यायचं आहे. प्रतीक आणि मी आहे. प्रतीक बघा पूजा करून आलेला आहे पहिला,
टिया दाखवली.
टिया टिया लावलेला आहे. पूजा करून चिकन बनवतोय.
तिखट पण पाहिजे.
बस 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 बस, आम्हाला गाडी गाडीतून आवाज काय.
हे बाजूला जास्त नको, गाडीतून जायचं.
अरे हा तिखट नाही.
हा तिखट नाही माहिती आहे, हा कलरच आहे.
होळी खेळत जायला लागेल.
गावठी कोंबडा आता कापून झालेला आहे आणि आता सोलतोय आम्ही गरम पाण्यात टाकून. तर गरम पाण्यात टाकल्याने कसं होतं की पिसं पटापट निघून जातात. हे बघ. आणि गावठी कोंबडा असल्यामुळे मध्ये आपण बघ काय काही आपण मुंबईला हे करतो, चामडी वगैरे पूर्ण ते काढून टाकतो, तसं करायचं नाही आपल्याला. तर आता हे साकून घेतात आहे.
भारी पाहिजे ना.
हो बारीक बारीक करा. हो गावठी कोंबडा बारीक केल्याशिवाय मजा नाही येत, असं साकटल्याशिवाय. हा ते बारीक करून घ्या मस्त की पटापट, नंतर मग पुढचं दाखवतो काय करणार आहे. तर हे झालं तर आपलं सापटून झालेलं आहे. तर आता सोडून घ्यायचं आहे ह्याला. तर चिकन जे साकटलेलं असतं ते सोडवायचं. हे पटापट आता चुरली का हे पटकन आता सोडून घेते आणि त्याच्यानंतरला मग बाकीचा मसाला वगैरे आहे हे आपल्या चुलीवर बनवणार आहे. तर
तिथं झाड नाही काय नाही.
<laughs> नाही ना कोयतीला धार, तेच
हम्म. काढा ना जरा, काढून तरी देताय.
त्याला कानच पाहिजे, कानच शिवाय कसं होणार,
काढत नाही आता. आहे.
कानच असं लगेच झालं.
काय बरं आहे. दे इकडं.
प्रतीक बनवतोय आता चुलीवरचं चिकन आणि प्रोसेसिंग चालू केलेली आहे.
विसो कमी करायला लागेल का रे प्रतीक? जास्त आलं ना?
नको ना, असं नाही. आलं
माझा लागते हो. तर प्रतीक आणि मी आहे. प्रतीक बघा पूजा करून आलेला आहे पहिला,
टिया दाखवली.
टिया टिया लावलेला आहे, पूजा करून चिकन बनवतोय. आणि हा शेवटचा दिवस आहे आपला, मार्गशीर्ष चालू होत आहे. पण त्याला बोललो व्यवस्थित कर, मस्त एकदम झणझणीत झालं पाहिजे गावठी चिकन. आणि चुलीवरचं चिकन खायला पहिलं म्हणजे चुलीवरचं जेवणच मस्त बनतं आणि गावच्या पाण्यामुळे त्याला अजून डबल टेस्ट येते. तर त्याच्यामुळे प्रतीकला प्रतीक सांभाळून ना हात बघ, जास्त लाकडं पेटवू नको. तर आपण पण थोडी थोडी मदत करत बसूया त्याला. काय मसाला खूप आहे ना, मला थोडंसं काम करायला लागते.
मसाला मसाला
पहिला कांदा टोमॅटो टाकलेस ना ह्याच्यात?
हम्म.
कांदा टोमॅटो परतून घेतोय.
हे बघ मसाला हा आहे ना, हा मसाला बघा, एवढा मसाला टाकणार आहे आम्ही.
आणि तो पेस्ट पेस्ट पेस्ट
आल्या लसणाची
हा वाटण पण आणणार
आल्या लसणाची पेस्ट आणि हे बघ आल्या लसणाची पेस्ट आणलेली आहे आम्ही. आणि पाणी पाहिजे, पाणी नको ना अगोदर, पाणी त्याच्यावर ठेवून दे, त्याच्या मागे ठेवून दे.
बटाटे नको.
बटाटे नको, मटणात बटाटे अजिबात नको.
वाढवू नको.
बटणात वाटण ठीक आहे, हे बघ वाटण घे.
वाटण ना वाटण
ते वाटण पण आम्ही बनवून ठेवलेलं प्रतीकने, प्रतीकने सगळे रेडी करून ठेवलं.
घर घरगुती वाटण आहे.
हा प्रतीकने अगोदर सगळं करून ठेवलेलं. आणि प्रतीकच्या गावचं चिकन म्हणजे चुलीवरचं चिकन मस्त बनवतो. टाक टाक सगळं
सर्व नको, गोडसर होतो.
बस जरा हाय ठेवलंय.
म्हणजे थोडस स्पायसी करणार आहे.
पाय तिखट बनवणारच आहे, कारण का गावठी चिकन तिखट शिवाय मजा नाही. आणि ते डोळे पण लय झोमतात आहे.
गरम.
आणि ह्याला सवय आहे म्हणून हा राहिलाय. आमचा कुक म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आणि बनवतो तर चांगला बनवतो, पण त्याच्या हातात सगळं सेवेकरी पाहिजे असतात. म्हणून मी कॅमेरा सोडून इथे राहिलेलो. सेवेकरी शिवाय खूप आमचा हे नाही. झाला चिकन काय पाहिजे, एका साईडला येते.
हम्म. वारा सुटला रे.
हम्म
थांब दोन मिनिटं थांब.
मसाला टाकायचा आहे.
बेडगीचा मसाला दे अजून.
बेडकी
बेडगी.
बेडेकर, बेडेकर चिकन मसाला.
नाही, बेडे का नाही, वेगळा आहे, वेगळा आहे ना प्रतीक तो?
बेडगी हा, जरासं तिखट दे.
खातू.
काय खातू मसाला.
खातू खातू मसाला.
देतो मसाला.
हा माणसे येते. हा घे.
जरासं तिखट दे मसाला.
तिखट पण पाहिजे.
बस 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 बस, आम्हाला गाडी गाडीतून आम्हाला जायचं.
हे बाजूला जास्त नको, गाडीतून जायचं.
अरे हा तिखट नाही,
हा तिखट नाही माहिती आहे, हा कलरच आहे.
कलर.
होळी खेळत जायला लागेल.
हा तिखट मसाला नाही, नाही तर तुम्हाला वाटेल की किती मसाला टाकलाय. फक्त कलर येण्यासाठी तो मसाला टाकलेला आहे. आणि अगोदर मसाला होता तो प्रतीकने म्हणजे आत्या माझ्या घरी बनवते स्वतः.
अगे चम्मच.
ठेव ते तर.
एक चम्मचच टाक सगळं, जास्त नको टाकू.
ओके, एक चम्मच प्रतीकने सांगितलंय, कारण का हा तिखट आहे, हा घरगुती मसाला आहे जो प्रतीक आत्याने घरी बनवलेला.
पाणी आणि पाणी कळशे ना ते.
एक
ठीक आहे,
हे वन सागर, लाकडं सर पुढे सरकवायला लागेल.
वास बघ असा सुटलाय.
मस्त वास सुटलाय आणि कलर पण मस्त आलाय चिकन. जास्त नाही, घट्टच राहून दिला.
एका टायमाला होईल, एका टायमाला.
ना
हा एका टायमालाच होणार आहे. संध्याकाळी आम्ही नाहीये, कारण का संध्याकाळी पाच वाजता आम्ही निघून जाणार आहे.
बस झालं.
बस झालं.
जरा लाकडं पुढे सरकव. ए, सागर लाकडं, सागर लाकडं लाकडं.
तर आपला हे हे बघा, जे चिकन आपण कटिंग करून घेतलेलं, म्हणजे साठवून घेतलेलं, ते आता आणतोय. तर प्रतीक बोलेल तेव्हा आपण मग टाकून घेऊया. ठीक आहे, जरा उकडा येऊन द्या.
जरासं कडे होतं.
हा
हा
कट कर.
का लाकूड?
करा कड कसं येईल
अरे पुढे जायला नको, एवढी बुरी आहे आतमध्ये मरणाची.
साईडला. दादा उठा.
हा एक मिनिट, ह्याला चिकन टाकून दे, मग तू काय कर. चिकन टाकतोय तो.
भारच पेटते ते.
हम्म
घे.
फोडून घ्या आपण जरा. तू काय करतो ते आतमध्ये आतमध्ये घे.
तर आता आपण चिकन टाकून झालेलं आहे आतमध्ये.
ये.
तर आता थोड्या वेळाने, किती मिनिटांनी प्रतीक बघायचं आहे?
हम्म?
किती मिनिटांनी बघायचं आपल्याला?
आपल्याला आता बघायलाच लागणार आहे.
साईडला हो.
पंधरा दहा पंधरा मिनिटांनी.
हम्म.
प्रतीकने बनवलेलं चिकन तयार झालेलं आहे बघा, लाल लाल झणझणीत आहे.
एकच एकच.
तर फटाफट खाऊन घ्या. आणि हे काय प्रतीक, त्याच्यात काय बघ, हा मच्छी. हे असं काय मच्छी, आणि त्याच्यात काय
ती वाटी द्या.
भात आहे. कडक नाही ना?
भात, आणि फ्राय केलेली मच्छी पण आहे ना.
हम्म. कानाची अजून.
हम्म. या साईडला बसलेला बघा, बस येते का मा माश हा काय
माशांचे मेले,
राहू दे ना.
शिंगटी शिंगटी, हा शिंगटी किंग.
माशांची सगळे शेंगटीची मेले त्यांची मेले.
प्रतीकला पदवी दिलेली आम्ही.
हे मच्छी
हा आणि
हे कशात दे, वाटीत दे.
नाही,
तुम्हाला नाही दिलंय? हा हा हे पण आहे, पाय दुखत असताना पण आलेले आपल्या बरोबर, दोनदा एकदा वाचलेले.
या ह्याच्यातनच वाट. हे
ते पण होते ना.
कोण? पप्पा. पप्पा काय करत होते?
प्रतीक पुढे घे. पप्पा पण बसले.
हा
त्यांना त्यांना
आपल्याला
हे कुठचे आहे? शिंगटीचं आहे ना.
प्रतीक घे बाबा. त्यांना ग्लास तर दिली प्रतीक.
आणि गावच्या पाण्यामुळे अजूनच मस्त टेस्ट येते.
हे बघ कसं एक ग्लास त्याला दे.
मला ह्याच्यात टाक प्रतीक चिकन. प्रतीकला चिकन वाढायला सांगतोय. हे काय वाढ, चामडीचा वाढ. हम्म, पाय वाढतो.
हे मच्छीचं ठेवते जा तू. तू लांब केलं ते ते उचल.
तुला जे आता नाही, मला नाही होत तरी.
हम्म, दे. <laughs> मला नाही होत आहे.
बस झाली, बस झाली, एक मिनिट.
तर मस्त की असं झणझणीत चिकन आपल्या डिशमध्ये आलेलं आहे आणि फ्राय केलेली मच्छी.
ठेव खाली. आकाश घे तुला हे सेफ्टीचा वाट दे.
तर प्रतीक आणि आम्ही बसलेलो आहे जेवायला.
हा, थोडी थोडी दे.
तर प्रतीक कसं झालेलं आहे?
हा, बस तेवढीच दे.
आणि मी पण खाऊन बघतो आता, कारण का प्रतीकने बनवलं चिकन, त्याला तर ते चांगलंच वाटणार.
एक एक वडा.
मी पण पण मी टेस्ट करून तुम्हाला सांगतो.
जा पुढे त्यांना दे.
हे सोलकडी दाखव. सगळं सोलकडी भर.
होय होय.
प्रति हे आकाश
हम्म.
देते.
मस्त आलेलं आहे.